मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं. ते आईसोबत होते, ते मुलीने बघितले. मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं, गळ्यात दाबायचं, लाकडाने हाणायचं. मग काहीच सांगू नको म्हणायचं, माहेरातनं पैसे घेऊन याय म्हणायचं. मग ते मुलीला सांगायला गेले तर तू कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्यात दाबायचं. मला पण धमकी दिले, सांगू नको म्हणून. मग ह्याला न्याय पाहिजे मला मुलीबद्दल, माझ्याबद्दल. ते ते मा आईसोबत होते ते सगळं. ते पोरी काय काय ते केले ते सगळं सांगत होते. ते पोरी आईसोबत आहे ते बघितल्यावर पोरीने ते मुलीला मारले. मारल्यावर ते परत ते सांगू नको म्हटले. मला पण हे केले, धमकी दिले, काय सांगू नको म्हणून.
काय पंधरा दिवसापूर्वी मला मारहाण झाली होती तुमच्या मुलीला, कशासाठी काय?
ते गेल्या वर्षी मारले ते परत मारल्यावर ते ते बघून ते सगळं पोरी बघितल्यावर ते मारले. मारल्यावर ते आईचं सोबत ते सगळं काय काय झालं ते सगळं पोरीने बघितले. ते मुलं ते आईसोबत होते म्हणून ते बघितले पोरीने. पोरीने बघितल्यावर पोरीला मारले तसं.
आईसोबत म्हणजे कोणत्या कोणाची आई?
त्याचंच आईसोबत होते ते.
आरोपी तुमचा
हा,
काय नाव सांगा, तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा आणि काय कोणासोबत होते त्यांचं पण नाव सांगा.
तुमचा पती.
ते ओक्षिद आणि महादेवी सोबत, मा ओक्षिद महादेवी सोबत होते ते.
हं.
नवरा सासू सोबत होते ते पोरीने बघितले.
हं.
हां.
पोरीने बघितल्यावर ते मारलेत नवरा.
अनैतिक संबंध होते.
हो.
हं?
हां.
काय काय होते?
ते काय काय केले ते पोरीने, ते नवऱ्याने सासूसोबत काय काय केले ते सगळं झोपले ते सगळं ते बघितले पोरीने. बघितल्यावर ते मारलेत नवरा. मग
काय मारून काय केले पुढं मुलीला?
मारून ते परत ते पोरगी म्हटले मला असं असं मारले पप्पांनी, सगळं हे केले, मी सासूसोबत असं ते आजीसोबत झोपलेले बघितल्यावर मला पण मारले असं पोरीने सांगितले. मग मी म्हटले मारल्यावर तू काय सांगू नको, गप्प बस. आता मला पण मार लागले, मला पण गळ्या दाबायला धमकी द्यायला, कुणाला तर सांगायचं म्हटलं तिथं सांग पोलीस ठाण्यात केस केले असं असं नवरा मारते म्हणून. त्यांनी येऊन सांगितले, ते ऐकलीच नाही नवरा पण. तसंच मारायचं, इट्या घेवायचं, डोक्यावर हाणायचं, मग पायाने लात द्यायचं, हाताने बुक्के द्यायचं, लाकडाने हाणायचं, तसंच केले. धमकीच दिले, कुणाला सांगू पण दिले ते
आई आईसोबत हे प्रकरण तुम्हाला माहीत होतं का अगोदर? कधीपासून झाले?
नाही. मुली सांगितल्याबद्दल मुली मुली सांगितल्यावरच मला कळले सगळं ते. तिथं सगळी आई सोबत ते सग पोरीने सांगितले तसं हे झालेत म्हणून ते पोरीच सांगितले मला.
सावत्र आहे कसं?
पोरी सांगितल्यावर ते पोरीला पण मारले, मला पण मारले ते.
गेल्या वर्षी तुम्हाला मारहाण केलं तर तुमच्या वडिलांनी तुमच्यावर दवाखान्यासाठी एक लाख रुपये खर्च केले असं मग सांगितले. काय म्हणजे मारहाण?
हो, माझ्या वडिलांनीच दुसऱ्याकडून व्याजाने काढून हे सगळं माझ्या वडिलांनीच घातले ते पैसे. त्यांनी द्या म्हटले तर आम्ही कुठनं द्यायचं म्हणते पैसे, पण ते सगळं आमच्या वडिलांनी व्याजाने काढून त्यांनीच घातले पैसे.
आता तुमची इच्छा काय शेवट?
आता मागणी काय तुमची?
त्याला काढायचंच नाही, आम्हाला न्याय पाहिजे त्याला, त्या कोर्टामध्ये सजू सडू येते तेवढंच मला विनंती आहे. ते त्याला काढू नये मला, माझ्या मुलीबद्दल न्याय द्या मला.
ठीक.
ठीक.
मी रमजान नदाफ, माजी सरपंच कुसूर. मी यांचे शेजारी आहे. यांचं या घराण्याशी माझं घनिष्ठ संबंध आहे. मायताच्या सर्व ते नातेवाईक जे आहेत त्यांचे सर्व आमचे मित्रमंडळी आहेत सर्व आमचे. मी गावचा माजी सरपंच असल्यामुळं त्यांनी मला झालेली हकीकत स्वतः मुलीचा जो आजोबा होतो ते माझ्या घरी आला काल, असं असं माझी नातू बेपत्ता आहे, मला मिळेना. मी म्हणलो नातेवाईक आता आईचं बी माहेरघर तेच आहे, नवऱ्याचं बी घर ते कुसूरच आहे, जरा हुडका तिकडे इकडं जाऊन बघा, मग तुम्हाला नाही सापडले म्हणजे पोलीस कंप्लेंट देऊ, मग ते चौकशी करतील, असं मी त्यांना सल्ला दिला आजोबाला. नंतर एका दोन तासाने मला कृष्णाप्पा मलगे माझे मित्र आहेत ते, त्यांनी मला फोन केला, असं असं इथं आम्हाला संशय आला आहे, खड्ड्यात मुलगी पुरली असं मला वाटायला आलं आहे, असं मला मळगीने फोन केला. मी एक लग्नाला गेलो होतो, येतो बाबा म्हणलो मी त्यांना. लगे मी लग्न करून ताबडतोब दुपारी आलो, तोपर्यंत हे सर्व पोलीस वगैरे जमलेले होते. मग नंतर वरून सर्व टीम आले, पोलिसांचे आले, दवाखान्याचे आले, तहसीलदार आले, सर्व आले, स्पॉट घेतले. मग चार लोकांनी पंच सर्व उकरून बघितले, प्रेत बाहेर काढली, आणून इथं दवाखान्यात म्हणजे प्रेत हे केलं पी एमसाठी. आज सकाळी आता पी एम झालेलं आहे. जे डॉक्टरांचं जे रिपोर्ट येईल त्याच्यावरून सदर आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होऊन त्याला फाशी व्हावी अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
त्यांनी कबुली जबाब दिलाय म्हणे नातेवाईकांकडे, काय सांगितलं?
हां, त्यांनी काल पोलिसासमोर काय सांगितलं ते मला माहीत नाही आहे, पोलिसांनी ते गुप्त ठेवलेलं आहे, आम्हाला काय ते माहिती दिलेली नाही.
हं.
त्यांनी काय स्वतः कारभार केलाय काय त्यांनी त्यांनी पोलिसांना सांगितलेलं आहे.
नातेवाईकांना पण सांगितलं.
नातेवाईकांना पण मळगे बी सांगितलं की बाबा ऐकलंय त्यांनी पोलिसांना जे सांगितलंय, म्हणजे मी स्वतःच गळा दाबून मारलो मुलीला, इथं पुरलो असं सांगितलं आरोपीने स्वतः.
काय करणार?